नमस्कार. 2 दिवसापूर्वी विरार चर्चगेट लोकलमध्ये दहिसर ते अंधेरी दरम्यान एका विकृत हरामखोराने धुडगूस घातला होता. झालं असं, पुरुषांच्या डब्यामध्ये बसलेला हा विकृत खाली वाकून जो महिलांचा डबा लागलेला होता तिथे वाकून अश्लील कृत्य करत होता. महिला घाबरल्या आणि या वेळेला विरारच्या स्वराताई विजय भोसले यांनी मात्र या धाडसाने अगदी हा प्रकार रेकॉर्ड करून या प्रकरणाला वाचा फोडली. खरं तर स्वराताईंचं मनपूर्वक अभिनंदन की महिलांनी अशा रीतीने पुढे यायलाच हवं आणि त्या पद्धतीने आपला आवाज उठवायला हवा. आज स्वराताईंचा आदर्श प्रत्येकीने घेतला पाहिजे, कारण मैत्रिणींनो, सुरक्षा हा आपला हक्क आहे आणि त्यासाठी सगळ्यात आधी जर पाऊल कोण उचलेल तर ते आपणच. तर झालं असं की या विकृताने जेव्हा धुडगूस घातला तेव्हा स्वराताई आणि आणखीन दोघी तिघी यांनी रेल्वेच्या हेल्पलाईनवर कॉल केला 1391512. पण व्हायचं काय की अमुक सेवेसाठी तमुक नंबर डायल करा असे पर्याय तो फोन लागल्यानंतर त्या ठिकाणी दिले जायचे. खरं तर ही वेळ इतकी महत्त्वाची असते, तात्काळ मदत अपेक्षित असते, हा गोल्डन मिनिट असतो मदतीसाठीचा. परंतु ज्या वेळेला आपल्याला ऑप्शन दिले जातात या सेवेसाठी हे बटन दाबा, त्या सेवेसाठी ते बटन दाबा, त्यावेळेला कुठेतरी या महिलांचा सुद्धा जो आत्मविश्वास आहे तो त्या ठिकाणी डगमगायला लागला. होणार की नाही, आपल्याला मदत मिळणार की नाही. आणि म्हणूनच या परवाच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर आज मी पश्चिम रेल्वेचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक पंकज सिंहजी यांना भेटले, त्यांना पत्र दिलं. त्या पत्रात रेल्वेची हेल्पलाईन अधिक प्रभावी करण्याबाबत, टॉकबॅकचा वापर वाढवण्याबाबत आणि तातडीची मदत ही पुढच्या स्टेशनला RPF GRP कडनं मिळायला पाहिजे याबाबतच्या ठोस मागण्या केल्या. यावेळी स्वतः पंकज सिंग यांनी स्वराताईंशी बोलून त्यांना यापुढे कशा पद्धतीने नक्की काय झालं होतं, कशा पद्धतीची त्यांना रिस्पॉन्स मिळाला होता याची माहिती घेतली. त्यांना आश्वस्त केलं की या घटना पुन्हा होणार नाहीत, याची पुनरावृत्ती होणार नाही. मला मैत्रिणींनो तुम्हाला हेच सांगायचंय, आपलं सरकार महिला सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देतं, पण या प्रयत्नांना खऱ्या अर्थाने यश जर मिळवून द्यायचं असेल ना तर ते काम आपल्यालाच, महिलांनाच पुढे येऊन धाडसाने करावं लागेल. यावेळी स्वतःच्या सुरक्षेला प्राधान्य द्या. सगळ्यांनी जर एकत्र आवाज केला असता तर त्या विकृताला चांगलीच अद्दल घडली असती. मला वाईट तर या गोष्टीचं वाटतं की तो पुरुषांच्या डब्यातून वाकून महिलांकडे अश्लील चाळे करत होता, पण त्या डब्यातल्या आमच्या एकाही भावाने त्याला थोबडवलं नाही की त्याला पकडून देऊन पोलिसांच्या ताब्यात दिलं नाही. आणि आता तो बाहेर आहे, परंतु मला विश्वास आहे काही तासामध्येच हा विकृत हरामखोर पकडला जाईल. पण मैत्रिणींनो, अपनी आवाज बुलंद रखो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.